नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या अनेक दिवसांपासून परंडा तालुक्यात धुमाकूळ घालणारा प्राणी बिबट्याच निघाला. खासापूर येथील शेतकरी महिलेला दिसला बिबट्या. सोशल मीडियावर टाकलेला बिबट्याचा व्हिडिओ परंडा तालुक्यातील नाही, वन विभागाची माहिती. तालुक्यातील सहा जनावरांची शिकार तर एका शेळीवर केला हल्ला. ग्रामीण भागात भीतीचं वातावरण. वन विभागाकडून अनेक ठिकाणी ट्रॅप कॅमेरे, मात्र बिबट्याने दिली हुलकावणी. आवार पिंपरी परिसरात पिंजरा लावण्यात आला.
हा.
कुठे शेक बघितला तुम्ही?
ऊसाच्या फडात उभा होता होती बघितलं पाणी आणायला गेल्यावर.
अं, तुमच्या घरापासून किती अंतरावर होतं ते?
हजार फूट.
हजार फुटाचं. मोठं होतं का लहान होतं?
मोठा होता चांगला.
अं, तुमच्याबरोबर कोण होतं, कोण कोण होतं बघितलं ना?
एक एकटीच होती मी.
एकदम क्लिअर दिसलं तुम्हाला?
क्लिअर दिसलं म्हणून दिसलं म्हणून परत मी कुत्र्याला छेवछेव केलं.
हां.
मग.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. गेल्या अनेक दिवसांपासून परंडा तालुक्यात धुमाकूळ घालणारा प्राणी अखेर बिबट्याच असल्याचं दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी स्पष्ट झालं असून खासापूर येथील शेतकरी महिलेनं बिबट्याला पाहिले आहे. बिबट्याने गेल्या पंधरा दिवसात परंडा तालुक्यातील अनेक गावात जनावरांची शिकार केली आहे. शिकार करणारा प्राणी बिबट्या असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता, कारण प्रत्यक्ष कोणी पाहिले नव्हते. मात्र गुरुवारी संध्याकाळी खासापूर येथे एका शेतकरी महिलेला बिबट्या दिसला आहे. या बिबट्यानं सोनारी येथे एका हाणाची शिकार केली तर लोणी येथे म्हशीची, भोंजा येथे गाईच्या वासराची, सोनगिरी येथे दोन गायीची तर कपिलापूर येथे रेड्याची शिकार केली आहे. तर आसू येथील गणगे वस्तीवर शेळीवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागानं कळंब, वाशी, भूम व परंडा येथील कर्मचाऱ्यांचे पथक स्थापन करून सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. अनेक ठिकाणी बिबट्याचे ठसे दिसले आहे, मात्र सतत परिसर बदलत असल्याने वन विभागाच्या पथकाला अद्याप यश आले नाही. कपिलापुरी, भोंजा, देवगाव, आसू या ठिकाणी वन विभागाच्या वतीने ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले होते व ड्रोनद्वारे शोध मोहीम सुरू आहे. मात्र बिबट्याने हुलकावणी दिल्याने अद्याप कॅमेऱ्यामध्ये दिसून आला नाही. परंडा तालुक्यात बिबट्या दिसल्याचं बोगस फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात येत आहे. यामुळे कोणी अफवा पसरू नये, दक्ष राहावे असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे.
वनविभाग उस्मानाबाद अंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालय भूम यांच्यामार्फत सर्व ग्रामस्थांना असे आवाहन करण्यात येते की सध्या आपले गाव शिवारात व इतर आजूबाजूच्या लगतच्या गाव शिवारात बिबट्या सदृश्य वन्यप्राणी संचार करत असलेल्या बातम्या येत आहे. तरी सर्व जनतेस असे आवाहन करण्यात येते की रात्री अपरात्री एकट्या व्यक्तीने न फिरता समूहाने फिरावे व स्वतःजवळ काठी, बॅटरी इत्यादी साहित्य स्वतःच्या संरक्षणासाठी बाळगावे. तसेच बिबट्या सदृश्य वन्य प्राणी आढळून आल्यास फटाके, तोटे यांचे आवाज करणे गरजेचे आहे. तसेच रात्री घरासमोर किंवा प्रांगणात न झोपता घरातच झोपावे व महिला मंडळींनी लहान मुले सध्या परिस्थितीत बाहेर खेळू न देता घरातच खेळण्यास सांगून प्रशासनास मदत करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
बिबट्याच्या शोधासाठी रेंज फॉरेस्ट अधिकारी दीपक गांधले, वनपाल सोनवणे, वनरक्षक योगेश घोडके, वनमजूर बीडी साळुंके, सुरेश गायकवाड, शंकर जोगदंड, समाधान झोरे, ज्ञानेश्वर कदम, कुर्मदास घुले तसेच सिराढोण येथील वनरक्षक उषा जाधव, कळंब येथील वनरक्षक स- साळुंके, वाशी येथील वनरक्षक संकेत टाके, भूम येथील वनरक्षक सागर जगताप, गजानन दांडगे, अनाळा येथील वनरक्षक प्रमोद कांबळे या कर्मचाऱ्यांचं पथक नेमून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू असून नाईट पेट्रोलिंग सुरू आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.